मी फॅमिली, माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. तर मी आज तुम्हाला दाखवणार आहे वांग्याची झाडं पाठीमागं आहेत, त्याला छोटी छोटी वांगी आलेली आहेत. तर आता ती मी भाजीला काढणार आहे. तर म्हणलं चला एखादा व्हिडिओ काढावा. तर चला तुम्हाला वांग्याची झाडं दाखवती. ही बघा वांग्याची झाडं आहे ती. बघा त्याला छोटी छोटी कशी वांगी आलेली आहे ती. छोटी छोटी वांगी आलेली आहे ती. आमच्या सासूबाईंना लावलेली आहे ती हे झाडं. भाजीसाठी मी काढणार आहे. चला आता मी वांगी तोडते बघा. तुटतच नाही ते. तरी वांगी आहेत बघा. तर मी याची मस्त भाजी करणार आहे, भरून वांग्याची भाजी करणार आहे. माझ्या मोठ्या मुलाला आवडते. मस्त आहेत ना. एवढी वांगी गावली बघा झाडाला. मी तुम्हाला दाखवलेली आहे ती वांगी. आता त्याची मी भाजी करणार आहे, मस्त भरलं वांग करणार आहे. आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. बाय, सबस्क्राईब करा.